来。 विस्तार केला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील आज मी पहिली रायगड लोकसभा मतदारसंघात तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच आठवले साहेब तसंच कवाडे साहेब तसंच सदाशिवराव खोत तसंच रासपचे महादेव जानकर तसंच विनय कोरे कवाडेंचं नाव सांगितलं असे सगळे मिळून खरात सचिन खरात असे सगळे घटक पक्षाचे आमचे मित्र पक्षाचे सगळे सहकारी मिळून आम्ही ह्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातल्या लढवतोय काही काहींनी फॉर्म पण भरलेले आहेत आज देखील काही भागामध्ये फॉर्म भरण्याच्याकरता स्वतः देवेंद्र फडणवीस विशेषतः विदर्भामध्ये गेलेले आहेत कारण तुम्हाला माहिती आहे पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्याच निवडणुका आहेत आणि बाकीच्या संदर्भामधला इतर जागा त्या अठ्ठावीस तारखेला मी आपल्याला त्याच्या संदर्भात सांगेन आता थोड्या वेळाने मी सुनील तटकरेजी दिलीप वळसे पाटील साहेब आम्ही सगळेजण आंबेगावला पण जाणारे आंबेगावला शिवाजीरावराव पाटील जे वीस वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतो तो पक्षप्रवेश दिल्यानंतर दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करेन पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करेन आणि अशा प्रकारे बाकीच्या मी तुम्हाला अठ्ठावीसला सगळ्याच महायुतीच्या जागा कुणाला किती कुणाला किती कशा कसं होणार आहे त्याबद्दल ते सांगितलं जाईल एक गोष्ट मला पत्रकार मित्रांना आवर्जून सांगायची तुमच्या मार्फत महाराष्ट्राला देखील सांगायची पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस एकोण अठ्ठेचाळीस जागा होत्या त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं लढलो आणि एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी हे सगळेजण भाजप शिवसेना म्हणून युतीचे उमेदवार म्हणून ते लढले त्याच्यामध्ये बीजेपीच्या तेवीस जागा निवडून आल्या शिवसेनेच्या अठरा जागा निवडून आल्या त्यावेळेस अठ्ठेचाळीस जागांचं तेवीस बीजेपी अठरा शिवसेना चार एन सी पी एक काँग्रेस एक नवनीत राणा आम्ही पुरस्कृत केलेलं होतं कारण ती जागा आम्हाला मिळालेली होती आम्ही नवनीत राणांना अमरावतीमध्ये पुरस्कृत केलेलं होतं त्या निवडून आल्याने एमआयएमची एक जागा छत्रपती संभाजीनगरमधनं निवडून आली अशा अठ्ठेचाळीस जागा त्या बाबतीमध्ये होत्या मध्ये कारण नसताना काही काही प पत्रकार मीडियामध्ये देखील इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटमध्ये कारण नसताना राष्ट्रवादी तीनच जागा मिळत आहेत अमुक होत आहेत अमुक होत अशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं आमच्यात कुणाच्यातही गैरसमज नाही त्या संदर्भामध्ये त्यांची फक्त आमच्या मित्रपक्षांची एवढीच भूमिका होती आम्ही तेवीस जागा जिंकलेल्या आहेत आम्ही अठरा जिंक जागा जिंकलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्हाला तेवढ्या जागा मिळाव्यात शेवटी आम्ही एकत्र बसून त्याच्यातनं अतिशय व्यवस्थितपणे मार्ग काढला आणि आम्ही देखील साधारण जशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळायला पाहिजे होत्या तेवढ्या जागा मिळवण्याच्याकरता आम्हाला पण दोन्ही ह्या मित्रपक्षांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं जवळपास मी मागाशी सांगितलं तसं जागा वाटप नव्याण्णव टक्के झालं फक्त अंतिम घोषणा आमचं तिघांचं कालच ठरलं होतं की आपण अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या सोयीनं पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यामध्ये ते, ते जाहीर करू आज जरी आम्ही आमच्या सगळ्या मंत्र्यांना आणि सगळ्या आमदारांच्यावर मंत्र्यांवर एक एक लोकसभा मतदारसंघाची आणि आमदारांच्यावर एक एक विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी टाकलेली आहे संघटनेचे तर बाकीची टीम आमची तिथं काम करणारच आहे परंतु हे करत असताना आमच्या मित्र पक्षांच्या पण मतदारसंघामध्ये जर तो आमदार तिथला स्थानिक असेल आणि ती जागा जर भाजपला किंवा शिवसेनेला गेलेली असेल तर किंवा रासपला गेलेली असेल तर तिथं त्यांनी त्याही जागेच्या बद्दलची खबरदारी घ्यायची तिथंही व्यवस्थितपणे प्रचाराची यंत्रणा राबवायची आणि बाकीचे दिवस आत्ता पार्टीनं सांगितल्याप्रमाणे तिथं राबवायचे कारण तरन... आमच्या जास्त जागा ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये चौऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये आणि पाचव्या टप्प्यामध्येच येत आहेत त्याच्यावर तसा वेळ पण आहे जाहीरनामा वगैरेच्या बाबतीमध्ये आमची कामं त्याच्याबद्दलचं काम चाललेलं आहे त्या पद्धतीनं लवकर जाहीरनामा दिला जाईल आणि जे जे उमेदवार ज्या ज्या भागातले तिथले काही त्याच्या परिचय पत्रकामध्ये थोडेसे स्थानिक देखील जे तिथले महत्वाचे इश्यू आहे ते पण त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका किंवा महायुतीची भूमिका काय राहणार आहे आ, का आ, ते पण सांगण्याचं काम आम्ही त्या परिचय पत्रकाच्याद्वारे करणार आहोत अशा पद्धतीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे आणि जे कोणी स्टार प्रचारक असतात त्यांच्याही याद्या आम्ही एकत्र बसून भाजपची कोण त्याच्यामध्ये असावे राष्ट्रवादीचे कोण असावे आणि हे जे शिवसेनेचे कोण असावे आणि इतर आमचे घटक पक्ष आहेत मित्र पक्ष आहेत रासप आणि बाकीचे सगळे त्यांचे कोण असावे त्याही बद्दल आमची चर्चा दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर झाली आहे आणि ते आम्ही त्याला निवडणुकीचे प्रमुख <स्थी> म्हणून महाराष्ट्रामधली जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धनंजय मुंबई यांच्यावर दिली अशा पद्धतीनं आम्ही लोकांच्या समोर जाणार मला विश्वास आहे आम्ही लोकांचा <स्थ> युतीच्या उमेदवारांच्या वतीनं लोकांच्या समोर जातो नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या पण अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका राहील आणि ते आम्ही मतदारांना पटवून देण्याचं काम करू रायगड शिरूरची नाही रायगडची डिक्लेअर केली शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना कारण तुम्ही सारखं काही पण पन... yes. आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं अरे वा हे आता नाव आलं का अरे नाव आलं का त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका व्यवस्थितपणे आणखीन वाटू <laughs> व्यवस्थितपणे अठ्ठावीस तारखेला देतो पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार <laughs> तुम्ही आम्हाला काही असं म्हणजे कोण समजता मी इतकं स्वच्छ सांगितलं नव्याण्णव टक्के आमचा निर्णय झालेला आहे शंभरावा टक्का अठ्ठावीस तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे त्यावेळेस भाजप किती राष्ट्रवादी किती रासप किती शिवसेना किती असे सगळे आपल्याला सांगणार ना। काय काय त्याच्यामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे बोलण्याचा अधिकार आहे तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो अठ्ठावीस तारखेला घेऊ नाही काही नाही तुम्ही पण मला काही बोला माझं काही ऑब्जेक्शन नाही भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढं चाललेलं आहे आज जगामध्ये देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळ्या वेगवेगळे नॅशनल हायवे असतील पोर्ट असतील तुमचे एअरपोर्ट असतील अशा सगळ्या बाबतीमध्ये कामं मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत कोस्टल रोड असतील मेट्रो असतील वंदे भारत ट्रेन असतील अनेक प्रकारची कामं मोठ्या प्रमाणावर गेल्या दहा वर्षामध्ये चाललेली आहेत आपण सगळेजण पाहतो कशात आहे नाशिकच्या अजून आम्ही तुम्हाला तुम्ही पुन्हा पुन्हा मला तेच तेच विचारताय मी सांगितलं अठ्ठावीस तारखेला आम्ही कोण कोण उमेदवार कुठं कुठं देणार आहोत आणि कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळालेल्या आहेत कुठल्या कुठल्या पक्षाला महायुतीच्या जागा मिळालेल्या आहेत त्यावेळेस ते चित्र स्पष्ट होऊन जागा आम्ही भरपूर मागण्याचा प्रयत्न केला परंतु चर्चेत असं झालं की तेवीस तर ऑलरेडी सिटिंग बीजेपीचे आहेत आणि अठरा शिवसेनेचे आहेत त्याच्यातले काही दोजींच्या बरोबर आहेत काही आता उभाटाकडे परंतु अशा प्रकारचं चित्र तिथं मांडलं गेलं आणि त्याच्यातून म्हणजे जवळपास एक्केचाळीस जागा तर ह्याच होतात परंतु तरी देखील व्यवस्थितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं समाधान होईल अशा पद्धतीनं जागा आम्ही मागितलेल्या आहेत तुम्ही मला गंमत कळत नाही मी इतकं तुम्हाला स्पष्ट सांगतो हो की मी अठ्ठावीस तारखेला संपूर्णपणे तिन्ही पक्ष आणि मित्र पक्षांच्या उमेदवार जागांच्या संदर्भात आम्ही तिघ एकत्रपणे प्रेस घेऊन तुम्हाला सांगणार आहे तरी तुम्ही मला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये मग जाहीर ते अठ्ठावीस ला होईल ना बाबा दम काढणार इतका दम काढलाय हो का त्याच्या त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते समजून सांगण्याचं सा काम करतील हा युटर्न कधी मारला पवार भेटले होते लोकशाही मध्ये कुणाला भेटायला काही अडचण आहे का, का? उद्याच्याला कोण कोणाला भेटला आम्ही पण कोणाला भेटलो म्हणजे काय आम्ही गेलो का पवार साहेबांनी सांगितलं कुणी सांगितलं होतं अजित नव्हतं सांगितलं ज्यांनी सांगितलं त्यांना विचार हा माझे मी मगाशी तुम्ही रिपीट का करता मी मगाशी त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर दिलं मला त्याच्याबद्दल कुठली कॉमेंट त्या वक्तव्याबद्दल कुठली कॉमेंट्स करायचे नाही काय कॉमेंट्स करायचे तो तर माझा अधिकार आहे नो कॉमेंट्स त्याचा दोन गोष्ट महायुतीमध्ये नवीन मित्र घेण्याबाबत कोण म्हणलं का खाली कार्यकर्ते प्रत्येक आपले आपले मतं मांडतात हे निर्णय होतात ते वरिष्ठ पातळी होतात आता प्रत्येक पक्षामध्ये असंख्य कार्यकर्ते असतात त्या प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात मतमतांतर असू शकतं वेगवेगळ्या विचारधारा असू शकतात माझ्या माहितीप्रमाणे मला जे अवगत आहे त्यामध्ये आम्ही काही प्रमुख लोक राष्ट्रवादीचे शिवसेनेचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे आणि भाजपचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी असतील अमित भाई असतील नरेंद्र मोदी साहेब असतील साहेब असतील हे निर्णय घेतात आता ह्याच्यापेक्षा आणखीन कुणाला निर्णय घ्यायचा अधिकार असेल तर माझ्या ज्ञानामध्ये भर घाला मी जरूर आपल्या सूचनेचा आदर करीन आणि रासपचे नेते म्हणजे प्रमुख म्हणून आपले महादेवराव जानकर समजलं शिरूरचा उमेदवार निवड निवडायला उशीर लागला का नाही लागला तुम्ही आणि ती महिन्यानंतर तुम्हाला उमेदवार असं नाही रे बाबा यामध्ये मी जसं मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी फार विचार करून तिथं उमेदवार शोधून काढला होता काढला होता ना नव्हता काढला अमोल कोलेंना मीच माझ्या घरी बोलवलं होतो प्रेमकोटला तिथून हे विरोधी पक्ष नेत्यांच्या घरी देऊन प्रेस घेतली सांगितलं आणि तो उमेदवार त्या ठिकाणी दिला त्यावेळेस तर आमच्याकडे इतर वेगवेगळ्या मान्यवरांनी मागणी केलेली होती हे आपल्याला ज्ञात असे त्या पद्धतीनं निवडणुका ह्या जिंकण्याकरता लढायच्या असतात लढायच्या म्हणून लढायच्या नसतात आणि त्याच्यामुळं तो मतदारसंघामध्ये येणारे सहा विधानसभा मतदारसंघ त्या मतदारसंघात ज्याला जागा जाणारे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं तिथल्या आमदारांना विश्वासात घेणं तिथले तालुका अध्यक्ष असतील इतर प्रमुख घटक असतील त्यांना विश्वासात घेणं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी पार पाडल्या तुम्ही बघितलं असेल दिलीप वळसे पाटील साहेब मी आणि आमचे काही सहकारी हे आपल्या खेडमध्ये येऊन आम्ही पाच मतदारसंघात कवर केलेले होते आम्ही महेश साहेब भोसरीचं प्रतिनिधित्व करतात त्यांनाही विचारलेलं होतं त्यांचं मत काय विलास लांडेंना विचारलेलं होतं अजित गव्हाणेना विचारलेलं होतं लोकशाहीमध्ये साधारण आपण ज्यावेळेस भूमिका घेतो त्यावेळेस जास्तीत जास्त लोकांना विश्वासात घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीनं मी आणि माझ्या सगळ्या सा सहकाऱ्यांनी तसा प्रयत्न केला आणि प्रकारे आता आम्ही पुढे चाललेलो आहे आपण आमची काळजी करू नका आम्हाला फक्त शुभेच्छा दिल्या तर धन्यवाद नमस्कार आपल्या मनस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या